नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल का महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. मित्रांनो, आपल्या भारताच्या संविधानाने प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु निवडणूक ही आपल्या विचारांवर आणि विकासासाठी व्हायला पाहिजे. निवडणूक ही जातीवादी अजिबात होता कामा नये. जर आपण निवडणूक ही पैशाच्या जोरावर जर लढणार असाल तर ती निवडणूक लोकशाहीसाठी अतिशय घातक अशी निवडणूक होऊ शकते. कारण मित्रांनो, जो पैसेवाले आणि श्रीमंत उमेदवार असतात ना, त्यांना गोरगरिबांच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नसतं. त्यांना गोरगरिबांचे प्रश्न काय आहेत ते त्यांना समजत नाहीत. निवडणूक ही हुकुमशाही पद्धतीने न होता नम्रपणे, प्रेमाने आणि विकासासाठी व्हायला पाहिजे, शांततेने व्हायला पाहिजे. घराणेशाहीला पण आळा घालण्याची खूप जास्त गरज आहे, कारण 15% जे उमेदवार आहेत, जे निवडून आलेले आमदार आहेत, ते घराणेशाहीमुळे ते आमदार झालेले आहेत. त्यांचं स्वतःचं कोणतंही अस्तित्व नाही आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. वाढत चाललेली महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पिकाला हमीभाव न मिळणे, दुधाला भाव न मिळणे, ह्या गोष्टींवर जो विचार करत असेल असा उमेदवार आपण विधानसभेमध्ये द्यायला हवा. असाच उमेदवार मतदारांनी सुद्धा निवडून द्यायला हवा.